मित्रांनो, रेशनकार्ड धारकांनी ई केवायसी करून घेण्याची प्रक्रिया सुरू आहे. ती केली नाही तर शासनाकडून मिळणारे स्वस्त धान्य बंद होणार आहे. यासाठी 28 फेब्रुवारी पर्यंतची मुदत होती, परंतु आता शासनाने 15 मार्च पर्यंत मुदतवाढ केली असून त्यासाठी रेशन दुकानात किंवा कोणत्या कार्यालयात जाण्याची आता गरज नाही. तर आपल्याला ही जी रेशन कार्डसाठी जी काय ई केवायसी करायची आहे ती आता आपण घर बसल्याच करणार आहोत, तेही अगदी 2 मिनिटांमध्ये आपल्या मोबाईलच्या एक ॲप्लिकेशनद्वारे. तर त्या संबंधितलाच आज हा व्हिडिओ आहे. तर रेशनकार्ड धारक कुटुंबातील प्रत्येक सदस्यांची ई केवायसी राज्य शासनाने बंधनकारक केली आहे. केवायसी न केल्यास रेशन बंद होईल, यासाठी केवायसी प्रक्रिया सुरू केली आहे. मात्र सर्व्हर डाऊनच्या तांत्रिक अडचणीमुळे सुरुवातीला या मोहिमेला मुदतवाढ देण्यात आली आहे. सुरुवातीला रेशन कार्डवर नाव असलेल्या प्रत्येकाला रेशन दुकानात जाऊन पॉश मशीनवर अंगठा लावून ही प्रक्रिया करावी लागत होती. त्यानंतर ई केवायसी पूर्ण होत होती. मात्र आता अनेक कार्ड धारकांना नोकरी व्यवसायानिमित्त बाहेरगावी राहत असल्याने त्यांना रेशन कार्ड असलेल्या त्यांच्या गावात येता आले नाही. दरम्यान शासनाने वारंवार मुदतवाढ देत जवळच्या कुठल्याही रेशन कार्डात केवायसी सुविधा सुद्धा देखील उपलब्ध करून दिली होती. आता मोबाईलद्वारे केवायसी करता येणार असून त्यासाठी 15 मार्च पर्यंत मुदतवाढ असणार आहे. तर नेमकं ही मोबाईलद्वारे ही केवायसी कशी करायची त्या संबंधीचा आज हा व्हिडिओ आहे. तर त्यासाठी आपल्याला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर जास्तीचा वेळ वाया न घालवता करूया व्हिडिओला सुरुवात. तर नमस्कार मित्रांनो, PT Marathi या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण जर का पहिल्यांदाच या चॅनलवरती आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारची बेल आयकॉन प्रेस करून घ्या. आपण नेहमी सरकारी योजना व शेतीविषयक माहिती या चॅनलवरती नेहमी अपलोड करत असतो. तर मग करू या व्हिडिओला सुरुवात. तर चला आपल्या मोबाईलच्या स्क्रीनकडे. तर सर्वात प्रथम आपल्याला आपल्या मोबाईलच्या प्ले स्टोअरमध्ये जाऊन एक ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. या ठिकाणी बघू शकता, मेरा KYC app हे ॲप्लिकेशन आपल्याला डाउनलोड करायचं आहे. बघू शकता, मेरा KYC app हे ॲप्लिकेशन डाउनलोड इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. या ठिकाणी बघा, मेरा KYC हे ॲप इन्स्टॉल झालेलं आहे. याला आपण ओपन करायचं आहे. अशा पद्धतीचं याला अलाव करायचं आहे एक नंबरवरतीच. या ठिकाणी बघा, वरती दिसत आहे आपल्याला सिलेक्ट स्टेट, आपल्याला स्टेट सिलेक्ट या ठिकाणी करायचं आहे. आपण महाराष्ट्र सिलेक्ट करणार आहोत कारण मी महाराष्ट्रातलाच आहे. व्हेरीफाय लोकेशन करायचं आहे. जर आपल्या मोबाईलमध्ये असं येत नसेल तर आपलं जे लोकेशन असतं ते या ठिकाणी आपल्याला ऑन पाहिजे. त्यानंतर आपल्याला इथं काय इंटर आधार नंबर, या ठिकाणी आपला आधार नंबर टाकायचा आहे. आधार टाकल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी OTP येणार आहे. बघू शकता, OTP आलेला आहे. या ठिकाणी आपल्याला OTP टाकून घ्यायचा आहे. 322 401. OTP टाकल्याच्या नंतर हा जो कॅप्चा दिसतोय आपल्याला, हा कॅप्चा जशाचा तसा इथं एंटर करायचा आहे.
त्यानंतर खाली सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने आपली या ठिकाणी सर्व डिटेल्स ओपन झालेली आहे. बघू शकता संपूर्ण नाव, त्यानंतर आपला राशन कार्ड नंबर, आपल्या जिल्ह्याचं ठिकाण आणि आपल्या आधार कार्डचे शेवटचे 4 अंक. आणि ह्या ठिकाणी जे दिसतंय आपल्याला शेवटला eKYC status, या ठिकाणी काहीच दिसत नाहीये. तर या ठिकाणी ज्या व्यक्तीचे जर यस येत असेल तर त्या व्यक्तींना, वाय येत असेल त्या व्यक्तींना ई केवायसी करायची अजिबात गरज नाहीये. माझ्या जो स्टेटस आहे ई केवायसीचा जो स्टेटस आहे या ठिकाणी काहीच दिसत नाही, त्यामुळं मला ई केवायसी करणं गरजेचं आहे. तर त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, फेस ई केवायसी या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी याला ॲक्सेप्ट करायचं आहे. ॲक्सेप्ट केल्याच्या नंतर बघू शकता एक नंबरवरतीच क्लिक करायचं आहे, अलाव करायचं आहे. त्यानंतर बघू शकता आपण इथं काय सांगते आपल्याला, यामध्ये पूर्ण चेहरा दाखवायचा आहे आणि लाईटच्या समोर किंवा आपण एकदम प्रकाशात आपला चेहरा त्या ठिकाणी आपला दिसायला पाहिजे. त्यानंतर आपण चष्मा वगैरे लावत असेल तर चष्मा आपल्याला काढून ठेवायचा आहे आणि आपण ज्यावेळेस आपला सेल्फी घेणार आहोत, समोरचा फोटो घेणार आहोत, त्यावेळेस आपल्याला डोळे एकदा मिचकवाय म्हणजे चालू बंद करायचे आहे. ज्यावेळेस आपल्याला सेल्फी त्या आपला चेहरा दिसणार आहे आपल्या समोरच्या कॅमेऱ्यामध्ये, त्यावेळेस आपल्याला डोळे एकदा चालू आणि बंद करायचे आहे. तर या बॉक्सला क्लिक करून प्रोसीडला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी बघू शकता अशा पद्धतीने या ठिकाणी आपली केवायसी सक्सेस झालेली आहे. या ठिकाणी आपल्याला ओके करायचं आहे. त्यानंतर आपण एकदा परत याला लॉग इन करायचं आहे. आपण जसं लॉग इन केलं होतं, Maharashtra verification location Aadhaar number टाकायचा आहे. परत एकदा OTP टाकायचा आहे. हा जो OTP आला हा OTP परत एकदा टाकून घ्यायचा आहे. 366 186, 366 180. परत जसाच तसा हा कॅप्चा या ठिकाणी टाकायचा आहे. सबमिट करायचा आहे. OTP invalid, OTP चुकला होता. परत एकदा याला लॉग इन करायचं आहे. या ठिकाणी OTP येणार आहे. OTP जशाचा तसा आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. 525 918.
525 918. त्यानंतर हा कॅपचा जसाच्या तसा या ठिकाणी टाकायचा आहे. सबमिटवरती क्लिक करायचं. आता बघू शकता आपण, मी दुसऱ्यांदा याला लॉग इन केलंय, तर हे जे माझं eKYC status आहे या ठिकाणी वाय आलेलं आहे, म्हणजे माझं eKYC yes झालेलं आहे, म्हणजे सक्सेस झालेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण सुद्धा घरी बसल्या आपल्या राशन कार्डची eKYC 2 मिनिटाच्या वेळेत 2 मिनिटात करू शकता. तर आशा करतो मित्रांनो, आपल्याला ही माहिती नक्कीच आवडली असेल. माहिती आवडली असेल तर आपल्या इतर मित्रांबरोबरही सुद्धा व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचे बेल आयकॉन प्रेस करून घ्या, म्हणजेच येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन पर्यंत सर्वात अगोदर पोहोचेल. तर मग भेटूया अशाच एखाद्या नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.